नमस्कार. सायबर गुन्हेगारांच्या जगात अम, जिथे ओळख लपवणं आणि फसवणूक करणं खूप सोपं झालंय, तिथे आग्रा पोलीस एका नव्या मोहिमेसह उतरले आहेत, ऑपरेशन कोडब्रेक. आज आपण याच ऑपरेशनवर बोलणार आहोत. हे कसे या अदृश्य शत्रूंना समोर आणतंय ते पाहूया. आपल्या चर्चेचा आधार आहे ऑपरेशन कोडब्रेक Agra's cyber crime crackdown यावर आलेली माहिती. म्हणजे हे ऑपरेशन काय आहे, कसं चालतं आणि कोणत्या नवीन पद्धती वापरल्या जात आहेत सायबर गुन्हेगारी रोखण्यासाठी, हे सगळं आपण समजून घेऊ. सुरुवातीलाच काही आकडेवारी आहे आपल्याकडे.
हं.
या ऑपरेशनखाली आत्तापर्यंत चार जणांना अटक झाली आहे.
हो, आणि फक्त अटक नाही.
आणि तब्बल नऊशे दहा जणांविरुद्ध तीन पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल झाले आहेत, म्हणजे प्रथम माहिती अहवाल.
बरोबर, खूप मोठी संख्या आहे ही.
यात ओ टी पी फ्रॉड आहे, फिशिंग आहे, U P I स्कॅम आणि म्यूल अकाउंट्स चालवणारे पण आहेत. हे म्यूल अकाउंट्स काय प्रकरण आहे नक्की?
हो, त्यावर येऊया आपण. पण हे ऑपरेशन म्हणजे याचं नेतृत्व D C P शहर सोनम कुमार करत आहेत. आणि यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे माहितीये? केंद्र सरकारचं प्रतीबिंब पोर्टल. त्याचा खूप प्रभावी वापर होतो इथे.
प्रतीबिंब पोर्टल हे काय आहे नेमकं?
हे पोर्टल गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येतं. म्हणजे त्यांचं जे Indian Cyber Crime Coordination Centre आहे ना, I four C, त्यांनी हे विकसित केलंय. यात ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मग ॲडव्हान्स्ड अनालिटिक्स म्हणजे डेटाचा खूप खोलवर अभ्यास आणि जी I S आधारित इंटेलिजन्स पण आहे, म्हणजे नकाशावर गुन्हेगारांचं लोकेशन वगैरे समजायला मदत होते.
अच्छा. ओके, म्हणजे हे फक्त डेटा गोळा करत नाही, तर त्यातून अर्थ काढायला, विश्लेषण करायला मदत करतं. पण काम कसं करतं हे नक्की?
अम, ते काय करतं की डीप I P tracing करतं, म्हणजे इंटरनेट कनेक्शन कुठून आलंय त्याचं मूळ शोधतं. मग डिजिटल फुटप्रिंट विश्लेषण करतं, म्हणजे व्यक्ती ऑनलाईन काय काय करते त्याच्या पाऊलखुणा तपासतं. आणि वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरची खाती एकमेकांशी जोडलेली आहेत का हे पण तपासतं. याला अकाउंट लिंकेज मॅपिंग म्हणतात. यामुळे होतं काय की पोलिसांना सायबर गुन्हेगारांच्या नेटवर्कवर आहे ना अगदी रिअल टाईममध्ये लक्ष ठेवता येतं.
रिअल टाइम म्हणजे अगदी त्याच क्षणी.
हो, अगदी त्याच क्षणी. त्यामुळे धोका वाढायच्या आधीच कारवाई करता येते.
हे तंत्रज्ञान तर खरंच खूप शक्तिशाली वाटतंय. पण मग सगळा भर याच पोर्टलवर आहे की अजूनही काही पारंपरिक गोष्टी, तपास वगैरे?
नाही नाही, खूप चांगला प्रश्न आहे. हे फक्त तंत्रज्ञानावर अवलंबून नाहीये, अनेक गोष्टी एकत्र चालल्या आहेत. उदाहरणार्थ, पोलीस स्टेशनमध्ये सायबर जनसुनावणी सत्र होत आहेत.
जनसुनावणी सायबर गुन्ह्यांसाठी?
हो, आणि त्यात कानबान पद्धत वापरतात. ही एक जपानी पद्धत आहे. कामाची प्रगती कशी होते हे बघायला सोपं जातं. त्यामुळे तक्रारदार आणि सायबर सेल यांच्यात थेट संपर्क राहतो, रिअल टाइम समन्वय.
तक्रार कुठे अडकलीये हे लगेच कळतं.
अच्छा, म्हणजे लोकांना पण कळतं की त्यांच्या तक्रारीचं काय झालंय.
अगदी. शिवाय फसवणुकीची खाती लगेच गोठवणं म्हणजे फ्रीज करणं आणि रिअल टाईम फसवणूक सोडवणं यावर पण भर आहे. त्यासाठी बँका, टेलिकॉम कंपन्या, इतर एजन्सीज सगळ्यांची मदत घेतली जाते. अवैध पैशांचे व्यवहार ट्रॅक करून ब्लॉक केले जात आहेत.
आणि तुम्ही म्हणालात तसं हॉटस्पॉट्स पण ओळखले आहेत.
हो, आग्रा पोलिसांनी सायबर गुन्हेगारीची अनेक हॉटस्पॉट्स, म्हणजे जिथे जास्त गुन्हे घडतात अशी ठिकाणं ओळखली आहेत. तिथे सतत पाळत ठेवली जाते.
बरं, आणि ते नऊशे दहा एफ आय आर ही संख्या खरंच खूप मोठी आहे. हे कोणत्या कायद्यांखाली नोंदवले गेलेत?
हे गुन्हे माहिती तंत्रज्ञान कायदा म्हणजे I T act आणि नवीन भारतीय न्याय संहिता
जी I P सीची जागा घेणार आहे.
बरोबर, त्या अंतर्गत दाखल झाले आहेत आणि विशेष लक्ष आहे म्यूल अकाउंट्सवर.
हो, ते म्यूल अकाउंट्स काय आहे ते?
म्यूल अकाउंट्स म्हणजे थोडक्यात अशी बँक खाती जी गुन्हेगार दुसऱ्यांच्या नावावर उघडतात, कधी फसवून, कधी थोडे पैसे देऊन, आणि मग फसवणुकीतून मिळालेले पैसे लपवण्यासाठी किंवा इकडून तिकडे फिरवण्यासाठी ह्या खात्यांचा वापर होतो.
अच्छा, म्हणजे हे पैसे लपवण्याचं एक माध्यम झालं.
अगदी. त्यामुळे हे नेटवर्क तोडणं खूप महत्वाचं आहे.
नक्कीच. इतक्या मोठ्या प्रमाणात कारवाई आणि गुन्हेगार पण सतत नवीन क्लुप्त्या शोधत असणार. पोलिसांना त्यांची रणनीती सतत बदलावी लागत असेल, नाही का?
अगदी बरोबर. आणि म्हणूनच D C P Sonam Kumar यांचं एक वाक्य महत्वाचं आहे.
काय म्हणाल्यात त्या?
त्यांनी म्हटलं आहे की गुन्हेगारांच्या वाढत्या कौशल्यानुसार आम्ही आमच्या रणनीती बदलत आहोत. ऑपरेशन कोडब्रेक हे तंत्रज्ञानावर आधारित नागरिक केंद्रित पोलीस सेवेसाठी आमची वचनबद्धता आहे.
म्हणजे सतत बदल गरजेचा आहे.
की देशातल्या इतर सायबर क्राईम हॉटस्पॉट्समध्ये पण वापरलं जाऊ शकतं. अर्थात आव्हानं पण असतीलच.
बरोबर. तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होत आहे की आग्रा पोलीस सायबर गुन्हेगारीचा सामना करण्यासाठी फक्त पारंपरिक पद्धतींवर अवलंबून नाहीयेत. ते प्रतीबिंब पोर्टलसारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा खूप प्रभावीपणे वापर करत आहेत.
हो, आणि हे फक्त गुन्हेगारांना पकडण्यापुरतं नाहीये. अ, तुम्ही बघितलं तर रिअल टाइम प्रतिसाद, फसवणुकीचं त्वरित निराकरण आणि प्रतिबंधात्मक उपाय या सगळ्यावर भर आहे. हे खरं तर तंत्रज्ञान आधारित सक्रिय पोलीस सेवेचे एक उत्तम उदाहरण म्हणता येईल.
नक्कीच.
ज्ञानाचा इतका वापर करत आहेत, तसंच सामान्य नागरिक म्हणून आपण स्वतःला अशा सायबर हल्ल्यांपासून वाचवण्यासाठी आपल्याकडे जे तंत्रज्ञान आहे, जी माहिती आहे, त्याचा अधिक प्रभावीपणे कसा वापर करू शकतो?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.